मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी कार्यालय अवकाश असतो, कामकाज बंद असते. आपणाला माझं माझं मार्गदर्शन हवं असेल तर अगोदर मोबाईल करूनच मग यावं. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आजच्या कार्याचा विषय हा विवाह योगाचा आहे आणि त्यासोबत संतती योगाचा आहे. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आज माझ्याकडे फार दिवसांनी, जवळजवळ वीस बावीस वर्षांनी विवाहित जोडपं आलं होतं आणि ते सुखाचं होतं, सुख चैतन्य संपन्नाचं होतं. माझी पत्नी गेल्याचं त्यांना कळालं आणि मग माझ्या सांत्वन करायला ते आले होते. त्यांचा विवाह मीच ठरवला होता. त्यांचा विवाह मी ठरवलेला असताना त्यांना अनेकांनी विवाह होणार नाही म्हणून सांगितलं होतं आणि मी एकमेव ज्योतिषी होतो की तुमचा विवाह झाल्याशिवाय राहत नाही. कारण बाकीच्यांनी जे बघितलं होतं ते फक्त विवाहस्थान बघितलं होतं आणि त्याच्यावरून त्यांना नकाराची घंटा सांगितली होती, वाजवली होती. परंतु ज्यावेळेला विवाहस्थानामध्ये विवाह योग नसतात त्यावेळेला संतती स्थानाकडे बघावं लागते आणि संतती जर होणार आहे तर विवाह निश्चित होतो. म्हणून मी त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला संतती स्थान प्रफुल्लित आहे, पहिली संतती, दुसरी संतती आहे आणि तुमची इच्छा असेल तर तिसरी चौथी संततीचा योग पण आहे. आणि त्यांनी तीन संतती होऊ दिलेल्या आहे. त्याच्यापैकी पहिला मुलगा आहे, दुसरा मुलगा आणि तिसरी मुलगी आहे आणि तिघंही सुखात आहे. मुलं मुली खूप शिकलेले आहे आणि ते दाम्पत्य सुखात सुखाचं आहे. मग ज्या वेळेला त्यांनी पुनश्च तो प्रश्न केला की गुरुजी तुम्ही आम्हाला होकारार्थी कसं सांगितलं, तर त्यांना मी पुन्हा समजून सांगितलं की तुमचा विवाहाच्या स्थानामध्ये जे काही जन्मकुंडलीच्या माध्यमातून जे बघत होते त्याच्यात ती नकाराचीच घंटा आहे, म्हणून प्राथमिकदृष्ट्या त्यांनी नकार सांगितला. परंतु मी तुमची विवाहाची कुंडली मांडली आणि त्याच्यासोबत विवाहाच्या कुंडलीतून म्हणजे थोडासा आशेचा किरण मला दिसला आणि मग नंतर मी संततीची कुंडली मांडली, वंशाची कुंडली मांडली. वंश जर वाढीस लागणार आहे तर मग तुमचा विवाह झाल्याशिवाय राहणार नाही, असं एक माझं सरळ गणित होतं. आणि त्या योगाने मी तुम्हाला सांगितलं की तुमचा विवाह झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचा प्रत्यक्ष तुम्ही अनुभव घेत आहात. म्हणजे असे योग पाहण्यासाठी जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. हे आहे. हा एक नंतर मग मला एक पुनश्च या ठिकाणी मला सांगावंसं वाटेल की माझ्याकडे त्यावेळेला पंच्याहत्तर वर्षाचे गृहस्थ आले होते आणि त्यांचा प्रश्न होता विवाह योगाचा. आता तुम्ही म्हणाल की पंच्याहत्तर वर्षाच्या विवाह योगाचा प्रश्न मी होकारार्थी देत होतो आणि माझ्या कार्यालयाला दोन मुलं होते आणि मी त्यांना नकार दिला होता.
ते मला म्हणे, का हो बाबा, आम्ही तरुण पिढी आहे, तरुण आहोत आणि तुम्ही आम्हाला नकार देताय आणि ह्या वृद्ध बाबांना तुम्ही होकार देताय. म्हटलं त्यांचं शुक्र बलवान आहे आणि त्यांना विवाह जो करायचा आहे तो वासनेसाठी करायचा नाही, त्यांच्या मरते समय कोणीतरी नात्याचं कोणी हक्काचं पाणी टाकायला हवं याच्यासाठी आहे. आणि ते करोडोची इस्टेट पण त्या मा स्त्रीला देणार आहे. मी त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला तरणी म्हणजे तरुण मुलगी मिळेल, ती तुमचं पंच्याहत्तर वय असलं तरी ती ती पंचवीस तीस किंवा मोठ्या मुश्किलीने पस्तीस वयाची असेल आणि त्याचप्रमाणे आठ दिवसात विवाह होईल. आणि त्यांचा आठ दिवसात विवाह झाला. आता त्या मुलीने विवाह का केला तर त्यां त्यांचे चार भाऊ होते आणि ते गरिबी परिस्थितीत होते. आपल्याला श्रीमंती स्थितीत माझे भाऊ राहावे म्हणून तिने त्या मुलीने विवाह केला आणि सहा महिन्याने तिचे पती वारले. आता ह्या गोष्टीला आठ वर्ष झाली, ती मुलीने अजूनही विवाह केला नाही, ती प्रामाणिक राहिली. परंतु आपल्याला भावाला ती श्रीमंत करून दिलेली आहे तिने. म्हणजे पहा जगामध्ये कसे लोक असतात. असं असताना असे काही ज्योतिष किस्से माझ्या कार्यालयात घडतात आणि तेच सांगण्याचा मी आजच्या व्हिडिओत मी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर एक आणखीन एक पत्रिका माझ्याकडे तिसरी आली होती, ती सात वर्षांनी आली. दोघंही डॉक्टर डॉक्टरीण होते. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही विवाह करू नका, कारण संतती तुम्हाला होणार नाही. त्यांनी मला सांगितलं होतं की आम्ही फिट आहोत, संतती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हटलं चांगली गोष्ट आहे, माझं भविष्य खोटं ठरवू असं मी म्हणतो. आज सात वर्षांनी ते आज सकाळी आले होते, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला संतती झाली नाही. तुम्ही सांगितल्याप्रमाणे टेस्ट ट्यूब आम्ही तीनदा केली, पण ती ती पण स सफल झाली नाही. तुम्ही सांगितलं त्याचप्रमाणे घडत आहे, तर आता काय करावं? त्यांना मी सांगितलं की जे आहे तुम्ही जे तुम्हाला जर तुम्हाला दत्तक घ्यायचं असेल तर दत्तक योग पण या कुंडलीमध्ये नाही आहे. वंश स्तंभितच असलेली कुंडली आहे. पंचमस्थानामध्ये वंद्या योग आहे आणि वंश गतिगती सत आणि तुमच्या अष्टमस्थानामध्ये पण वंद्या योग आलेला आहे. म्हणजे तुमचा मृत्यू हा वंद्या योगातच होणार आहे. त्यामुळे तुम्ही संततीची आशा सोडून द्या आणि दत्तकपुत्र घ्यायचा असेल तर ते त्याचाही नकार कुंडलीमध्ये आहे असं आहे. ते म्हणे आम्ही तोही प्रयत्न करून पाहिला आणि त्यांनी मग शेवटी सांगितलं की आम्ही दत्तकपुत्र घेतला होता, परंतु कोरोनाच्या काळात तोही गेला. म्हणजे ज्योतिषशास्त्र इतकं अचूक मार्गदर्शन करते, फक्त जाणकार ज्योतिषी हवा असतो आणि विश्वास ठेवायला पाहिजे, श्रद्धा ठेवायला पाहिजे खऱ्या अर्थाने. तुम्ही विज्ञानाची मदत जरूर घ्या, आम्ही नाही म्हणत नाही, परंतु ज्योतिषाचंच पण सहाय्य घ्यायला हवं, कारण ज्योतिष हे शास्त्र आहे, विज्ञान हे मान्य मानवनिर्मित आहे आणि ज्योतिषशास्त्र हे ईश्वरनिर्मित आहे. एवढं तरी लक्षात तुम्ही घेतलं तरी चालेल. उपासना आराधना त्याच्या तोडीला आपण कराव्या, खरं बोलायला खरं बोलावं, सत्य वागावं, मुलांनी आईवडिलांची सेवा करावी, सुनांनी सासू सासऱ्यांची सेवा करावी, म्हणजे तुमचं सगळं आयुष्य सुखाचं जाते.
असं असताना आजचा कार्यक्रम इथेच संपवूया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. मी विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ.